जगतवंद्य अवधूत दिगंबरा, दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभय वारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुरामही प्रबोधले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनात करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मचिंद्रादी जती प्रवृत्त केले जनउद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच नाम. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना. बालोन्मत्त पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच नाम. करुणी भिक्षा करविरी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच नाम. तुळजापुरी कर शुद्धी तांबुला निद्रा माहुरी तुम्हीच नाम. करुणी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच नाम. विप्रश्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती करंज नगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपुनी मौन धरियले तुम्हीच ना. मौजी बंदनी वेद वधोनी जननी सुखाविली तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊनी तुम्हीच नाम. कृष्ण सरस्वती सद्गुरी वधुनी तीर्थागमले तुम्हीच नाम. माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हरोनी विप्र सुखविला तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्रा दिधला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्त वत्सला तुम्हीच ना. विप्रश्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना. हीन जीवा वेद पाठी केला सजीव करुणी तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबर ही वास्तव्य करुणी तुम्हीच ना. भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच नाम.
ब्रह्ममूर्ती संगमस्थानी अनुष्ठानी रत तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुणी राहता माध्यानी मठी तुम्हीच ना. ब्रह्मराक्षसा मोक्ष देऊनी उद्धरिले मठी तुम्हीच ना. वांज महिषी दुबविली फुलविले शुष्क काष्ट तुम्हीच ना. नंदीनामा कुष्टी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूपा दाऊनी कुमशी ग्रामी तुम्हीच ना. अग्नित दिदले धान्य कापुनी शूद्र शेत गुरु तुम्हीच ना. रत्नाईचे कुष्ठ दवडिले तीर्थवर्णित तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपावली दिनी तुम्हीच ना. भास्कर हस्ते 4 सहस्रा भोजन दिदले तुम्हीच ना. निमिष मात्रे तंतुक नेला श्री शैल्याशी तुम्हीच ना. सायन देव काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना. चांडाळामुखी वेद वदविले गर्भहराया तुम्हीच ना. 60 वर्ष वांजशी दिदले कन्या पुत्रही तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजनी नरकेशरी गुरु तुम्हीच ना. माहूरचा सतीपती उठोनी धर्म कथेला तुम्हीच ना. रजकाचा यवनराज बनवुनी उद्धरिला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील वदले तुम्हीच ना. कर्दळी वणीचा बहाणा करुणी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दृश्य ठेवुनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. विठामाईचा दास मूढ परी अंगीकारिला तुम्हीच ना. आत्मचिंतनी रमवा निशिदनी दीनानाथ गुरु तुम्हीच ना. जगत वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना, भवभयवारण तुम्हीच ना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.